प्रांताधिकाऱ्यांच्याकडून शेतकऱ्यांना वारंवार मोजणीच्या नोटीस दिल्या जात आहेत आणि गेली चार पाच महिने हा खेळ सुरू आहे त्यामुळं शेतकऱ्यांचा वेळ पैसा प्रचंड जातो आहे त्यामुळं आज जसं प्रांताधिकारी मिरज यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे की यापुढच्या काळात मोजणीच्या नोटीस आल्यास शासकीय कर्मचारी मोजणीसाठी गावात आल्यास तो आम्ही धिक्कार करू मात्र अशा प्रकारच्या नोटिसा पुन्हा पाठवल्या तर या प्रांताधिकारी कार्यालयासमोर कोणत्याही क्षणी सामुदायिक आत्मदान केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही कारण का हा जो त्रास वारंवार शेतकऱ्यांना सुरू आहे म्हणजे एकतर आमच्या जमिनी लोबाडून तुम्ही घेण्याचा धंदा सुरू आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे संरक्षण बदलल्याचा सुतोवाच केलेला आहे आणि तरीसुद्धा जर प्रांताधिकारी वारंवार नोटिसा देत असतील तर आम्ही सामुदायिक आत्मदान करू अशा पद्धतीचा इशारा अशा पद्धतीचे निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे